दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल येथील पुलाचं काम अवघ्या बारा महिन्यात पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र संबंधित ठेकेदाराच्या अति हलगर्जी आणि त्याच्या संथ गतीच्या कामामुळे आजपर्यंत हे काम अपूर्णच आहे. हा पूल म्हणजे जवळपास तीस ते चाळीस गावांना जोडणारा मुख्य दुवा आहे. त्याचबरोबर गुजरातकडे जाणारा पर्यायी मार्ग देखील हाच असल्याने प्रवाशांची मोठी अडचण होते. पावसाळा सुरू झालेला असतानाही या पुलाचं काम पूर्ण झालेलं नाही. परिणामी स्थानिक नागरिकांना पर्यायी रस्त्याचा वापर करावा लागतोय. पण दुर्दैव म्हणजे हा पर्यायी मार्ग जरा जरी पाऊस जोरात झाला तरी पूर्णपणे पाण्याखाली जातो आणि मग गावकरी आपल्या जीवाची पर्वा न करता जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. महिलांपासून शालेय मुलांपर्यंत, रुग्णांपासून शेतकऱ्यांपर्यंत सगळ्यांनाच याचा ताण सहन करावा लागतोय. तरी देखील सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करतायत आणि संबंधित ठेकेदारावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. एकीकडे नागरिकांना संकटांचा सामना करावा लागतोय, तर दुसरीकडे अधिकाऱ्यांचे आणि ठेकेदारांचे हे दुर्लक्ष त्यांच्या निष्ठुरतेची साक्ष देत आहे. स्थानिक नागरिकांनी या विरोधात आवाज उठवलाय. लवकरात लवकर या पुलाचं काम पूर्ण करावं अशी त्यांची आर्त मागणी आहे. पण तोपर्यंत प्रश्न कायम आहे. माणसाच्या जीवापेक्षा ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचा आराम महत्त्वाचा का, असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होतोय. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.